तुम्ही जर एखाद्या हायवेवरून चाललाय आणि आजूबाजूला जंगल आहे, रात्रीचे साडेबारा एकची वेळ आहे आणि तुम्ही सरळ चाललाय एकटेच आणि तुमच्या कानामध्ये कोणीतरी तुमचंच नाव घेऊन तुम्हाला हाक मारली तर तर तुम्हाला कसं वाटेल? तुम्ही त्या हायवेला एकटेच आहात, आजूबाजूला जंगल आहे आणि तुमच्या समोर थोड्या अंतरावर एक लाल साडी घातलेली बाई चालली असेल आणि ती तुमच्या समोर आहे, ती सरळच चालली आहे पण ती तुमच्याकडे वळून बघत नाही, तर तुम्ही काय करता? मित्रांनो, ही सत्य घटना कोल्हापुरात घडली होती. मित्रांनो, अशा सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही घटना आजपासून दहा वर्षापूर्वी घडली होती. ही घटना शिवा नावाच्या एका मुलाबरोबर घडली होती. शिवा मेडिकल शॉप चालवायचा आणि त्याचं जे मेडिकल होतं ते मेडिकल कोल्हापुरापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर हायवेवर होतं. तिथं मेडिकल चालवायचं कारण म्हणजे की शिवाला असं वाटायचं की रात्रीच्या वेळी प्रवाशांना अचानक गोळ्या औषधं लागतात, एक त्याचा असा मोटिव्ह होता. आता शिवाचं रोजचं काय काम होतं की मेडिकलमध्ये जायचं, रात्री साडेबारा पावणे एक पर्यंत मेडिकल चालू ठेवायचं हायवेला आणि तिथून तो सायकलवर आपल्या घरी यायचा. त्याचं हे रोजचं रुटीन होतं. आणि त्याच्याकडे एक कामगार मुलगा होता जो त्याच्या मेडिकलमध्ये काम करायचा. ज्या डिलिव्हरी असतात, ज्या गोळ्यांच्या डिलिव्हरी, औषधांच्या ह्या ज्या डिलिव्हरी असतात तो मुलगा करायचा. एकदा काय झालं, शिवा असाच मेडिकलमध्ये होता. आता मेडिकल बंद करायची वेळ झाली होती. शिवा आता नेहमीप्रमाणे आपल्या रात्रीचे साडेबारा पावणे एक झाले, त्यांनी मेडिकल बंद केलं आणि तो शटर लावून आपल्या सायकल जिथं लावली होती तिथं गेला. अचानक त्याच्या लक्षात आलं की सायकल तर आपल्या डिलिव्हरी जो मुलांनी जो आपल्या इथं काम करतो त्या मुलांनी नेली औषधं द्यायला. आता तो काय रात्री येणार नाही, तो उद्या सकाळीच येणार. आता आपण घरी कसं जायचं? आणि शिवाचं जे मेडिकल होतं आणि त्याचं जे घराचं अंतर होतं ते दहा ते बारा किलोमीटरचं अंतर होतं आणि मधला रोड असा होता जो सात ते आठ किलोमीटरचा. त्या रोडला कोणी नसायचं रात्रीच्या वेळी, दोन्ही बाजूला जंगल आणि तो एकदम सुनसान रोड होता. आता शिवाने विचार केला की आता आपण जायचं कसं घरी, हा तर सकाळी येईल. शिवाने हिंमत केली आणि मनात विचार केला काय होतंय, चला जाऊ आपण. आणि तो त्या रोडला निघाला.
आता तो रोड नुकताच चालूच झाला होता. तर शिवाला त्या रोडलाच त्याच्या काही शंभर मीटर अंतरावर एक बाई, तिने लाल साडी घातली होती, ती त्याच्या पुढे पुढेच चालत होती. ते बघून शिवा एकदम शॉक झाला. अरे एवढ्या रात्री एक वाजायची वेळ आहे आणि ही बाई काय करते हायवेला एवढ्या सुनसान रस्त्यावर. आता त्यांनी काय केलं, त्या बाईकडे बघून त्याच्या मनामध्ये भीती वाटली. तो तिच्याकडे बघतच चालला होता, पण त्यांनी काय केलं आता की ती पुढे चालली होती, तो तोही स्लोली स्लोली चालू लागला. ह्याला हा मनामध्ये विचारच करत होता की ही बाई कोण आहे नक्की, ही बाई कोण आहे. तर अचानकच शिवाच्या कानामध्ये आवाज आला, त्याचंच नाव घेतलं, शिवा. असं दोन तीन वेळा झालं. शिवा आता पूर्ण घामाघूम झाला होता. त्याला कळतच नव्हतं हे कोण बोलतोय माझ्या कानामध्ये. आता तो ती बाई ज्या स्पीडनी चालली होती त्या स्पीडनी तोही चालायला लागला. आता तो तिच्या मागे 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 जातोय. आता पुन्हा त्याच्या कानामध्ये त्याचंच नाव घेतलं, हे त्याला ऐकू आलं. आता तो पूर्णपणे घाबरला आणि त्यांनी काय केलं, त्या बाईच्या मागं पळत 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 गेला आणि तिला विचारलं, कोण आहे तुम्ही, एवढ्या रात्री इकडं काय करता? आता त्या बाईने जसं त्याच्याकडे तोंड फिरवलं तर बघतोय तर काय, त्या बाईचा एक साईडचा चेहरा पूर्ण जळलेला होता आणि दुसऱ्या गालावर ब्लेडचे वार होते. ते बघून शिवा खूप घाबरला. आता त्याला काही कळत नव्हतं काय करावं, म्हणजे पळावं का तिथंच स्तब्ध, तो तिथंच स्तब्ध झाला होता. आता त्या बाईने त्याला एकच वाक्य बोलले, आज वाचलास पुन्हा वाचणार नाही. ते ऐकून शिवा एवढा जोरात त्या हायवेने पळत सुटला की त्याला भानच नाही राहिला. त्यांनी मागं वळून पाहिलंच नाही. तो एवढ्या स्पीडमध्ये घरी गेला. त्यांनी दरवाजा वाजवला, दरवाजा उघडला त्याच्या आईने. तो कुणाशीच काय न बोलता डायरेक्ट झोपून गेला. त्याला थंडीही खूप भरली होती. आता सकाळची वेळ झाली. सकाळी त्याचे वडील, आई, आजोबा यांनी त्याला उठवलं. आता शिवा उठला. त्याच्या घरच्यांनी त्याला विचारलं, अरे तू रात्री आला आणि काय न बोलता झोपून गेला डायरेक्ट, तू जेवलाही नाही, काय झालं काय, एवढा कसा घाबरला होता तू? आता शिवाला हे सांगायची ताकद तर नव्हती, पण त्यांनी कसं बसं सांगितलं, काल रात्री माझ्याबरोबर असं असं घडलंय. ते ऐकून त्याचे आजोबा जे होते ते म्हणले, अरे शिवा, एवढ्या वर्षामध्ये तू तिथं जाणं येणं रोज करतो, तुला कधी दिसलं नाही आणि आज बरं दिसलं तुला ते. शिवा म्हणाला, काय होतं, कोण होतं ती बाई? त्याच्या आजोबांनी सांगितलं की ती अरे हाडळे, ती खूप प्रसिद्ध पण आहे त्या रोडला, त्यामुळेच मी तुला नेहमी बोलायचो की तू लवकर मेडिकल बंद कर आणि लवकर घरी येत जा, पण तुझं हट्ट नाही, मला लोकांची सेवा करायची आहे, रात्रीच्या वेळी कुणाला काही लागतं, त्यामुळे मी तुला काही बोललो नाही. आता शिवा पूर्णपणे घाबरला होता. त्याला पूर्ण ताप, थंडी, तो पूर्ण आजारी पडला होता. आता त्याच्या घरच्यांनी आजूबाजूच्या लोकांना विचारून काय देवाचं वगैरे केलं. शिवा आता बऱ्यापैकी कव्हर झाला होता. आता त्याचा तापही गेला होता, तो आता नॉर्मल झाला होता. त्यांनी त्याच्या आजोबांना विचारलं, आजोबा नक्की हा काय प्रकार होता? तर आजोबा म्हणाले, अरे शिवा, तुला ही गो ही गोष्ट माहीत नाहीये. खूप वर्षापूर्वी इथं एक फासपारधी समाजाची मुलगी होती. तो जो जुना राजवाडा आहे त्या राजवाड्याच्या बाजूला ती राहायची. तिथं बारीक तिची झोपडी होती. त्या मुलीचं ज्या दिवशी सकाळी लग्न झालं आणि तिची जी पहिली रात्र होती नवऱ्याबरोबरची, त्याच रात्री तिच्या नवऱ्याला दुसऱ्या मुलीवर बलात्कार केला ह्या आरोपाखाली त्या गावकऱ्यांनी मारून मारून त्याचा जीव घेतला होता. ज्या दिवशी तिची पहिली रात्र होती त्याच दिवशी नवऱ्याचा जीव गेला. ते बघून ती रागाच्या भरात त्या लोकांकडे गेली, त्यांच्याशी भांडायला गेली वगैरे, पण त्या लोकांनी तिलाही तिथंच मारून टाकलं. असं खूप प्रसिद्ध आहे की ती इथंच भटकत असते. खूप जणांना ती राजवाड्यात पण दिसली आहे, खूप जणांना ती हायवेला पण दिसली आहे. पण एवढ्या वर्षांमध्ये तुझ्या तोंडातून हे पहिल्यांदाच ऐकतो की तू तिला पाहिली. हे ऐकून शिवा पूर्णपणे घाबरला. आता त्यांनी ठरवलं की मी सात साडेसातच्या पुढं मेडिकलमध्ये थांबणार नाही. शिवा आता सात साडेसात वाजताच मेडिकल बंद करून आपल्या घरी येतो. आजही ते मेडिकल कोल्हापूर पुणे हायवेला आहे. मित्रांनो, असं कधी कोण आजूबाजूला जंगल असेल, हायवे असेल, तिथं कुठला एखादा पुरुष किंवा बाई दिसली तर त्याच्यापाशी जायची चूक करू नका. कारण तुम्ही जाताल एक मदतीपोटी किंवा तुमच्या मनात आणखीन काहीतरी असेल, एखादी स्त्री असेल तर, पण त्यांच्या जे मनात असेल ते फक्त तुम्हाला वेड्यात काढून त्याच्याबरोबर न्यायचा प्रयत्न करेल. मित्रांनो, ही घटना आम्हाला शिवाच्याच एका मित्रांनी पाठवली आहे. अशा सत्य घटना ऐकण्यासाठी नक्कीच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.